Parbhani Congress पक्षातर्फे आज पत्रकार परिषद घेत महापालिका प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. आचारसंहिता काळात बेकायदेशीरपणे 550 कोटीच्या कामांच्या निविदा लावल्या आहेत, असा आरोप परभणीचे माजी उपमहापौर भगवानराव वाघमारे यांनी केले आहेत. सत्तेतील पक्षांच्या पाठिंब्याशिवाय या विकास कामाच्या निविदा काढणे शक्य नाही, असं म्हणत त्यांनी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलं आहे. काय कारण?
सध्या निवडणुकीचा कार्यकाळ आहे. Parbhani महानगरपालिकेची निवडणूकसुद्धा काही दिवसात आता होणार आहे. अशा सिच्युएशनमध्ये महानगरपालिकेच्या आयुक्ताने या ठिकाणी 550 कोटीचे टेंडर आचारसंहितेच्या काळात लावलेले आहेत. 15 तारखेला आचारसंहिता लागली, 15 तारखेला यांनी कॉल केले टेंडर आणि 16 तारखेलापासून ते विक्री सुरू केली. म्हणजे ही 100% कायद्याची पायमल्ली आहे. चुकीच्या पद्धतीने काय टेंडर काढणे, लावणे, त्याच्यातून अनेक पद्धती उत्पन्न होतील, त्या पद्धतीने काम करणे, अशा प्रकारचं.
हे जुनं टेंडर असून
जुनं नाही, नवीन प्रशासकीय मान्यता आहे. नवीन प्रशासकीय मान्यता येऊन 8 दिवस झाले, पण टेंडर प्रशासकीय आचारसंहितेमध्ये लावले.
ही जी निविदा काढण्यात आली आहे ह्याच्या मागे नेमकी प्रेशर कोणाचं आहे?
सत्तेतले लोक सगळे, सत्तेत जेवढे लोक आहेत तेवढेच.
नेमकी कोण असं?
नेमके म्हणजे आता काय तुम्हाला सगळं माहिती आहे ना, नेमके काय सत्ता कोण चालवायले?
नाही, कारण आजपर्यंत मागील अनेक वर्षापासून प्रशासकच चालवत आहे.
हां, नाही, आता 4 वर्षापासून प्रशासकाच्या माध्यमातून हे सगळे सत्तेतले लोक ओळ घालीत आहेत, त्यांच्या मार्फत चालू आहे हे सगळं.
कोणतीही पार्टी असं एकूण किती कोटी रुपयाचा घोळ असं तुम्ही आरोप करता?
हे 550 कोटी रुपयाच्या निविदा आहेत आणि या 550 कोटी निविदा आचारसंहितेच्या काळात लागले, हे बेकायदेशीर आहे, एवढंच म्हणणं आहे आमचं.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, DLP news, Parbhani.